भरधाव कारच्या धडकेत सोनाळा येथील एक दुचाकी स्वार युवक ठार झाल्याची घटना बुलढाणा जिल्ह्यातील सोनाळा जळगाव जामोद राज्य महामार्गावर मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या दरम्यान घडली. यातील अज्ञात आरोपी फरार झाला आहे. कारच्या धडकेत मृत पावलेल्या युवकाचे नाव दत्ता पुरुषोत्तम भोंडे, वय एकवीस वर्ष, राहणार सोनाळा असे असून या प्रकरणी मृतकाचे काका रमेश भोंडे यांच्या फिर्यादीवरून सोनाळा पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध दखलपात्र अहवाल एकशे सत्याऐंशी चोवीस कलम दोनशे एक्क्याऐंशी एकशे पंचवीस अ एकशे पंचवीस ब तीनशे चोवीस चार पाच भारतीय न्याय संहितानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. सोनाळा येथील राठोड पेट्रोल पंपावर हा मुलगा कामावर होता. तो रात्री घरी जात असताना पेट्रोल पंपाच्या लगतच सोनाळाकडून येणाऱ्या एम एच दोन डी डब्ल्यू अडोतीस ऐंशी या कारने दुचाकी स्वार दत्ता भोंडे या समोरून धडक दिली. यात हा युवक गंभीर जखमी झाल्याने त्यांना सोनाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात व तदनंतर अकोला येथे आयकॉन हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले असता तेथील डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.